चंदीगडमध्ये गरमी एवढी वाढली आहे ना जून महिन्यामध्ये, काय बनवावं काही कळतच नाही. तर माझ्या मुलीला ना गरमीमध्ये आईस्क्रीम किंवा कुल्फी खूप आवडते, तर तिला म्हणलं चला आपण आज कुल्फी ट्राय करू, कारण मी पण पहिली वेळेसच बनवते. तर चला, त्याच्यासाठी मी दूध घेतलं आहे 1 वाटी, 2 चमचे कस्टर्ड पावडर आणि 1-2 चमचे साखर घेतली आहे. कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये 1 वाटी दूध टाकलं आणि दुधाला चांगलं मी उकळी येईपर्यंत ढवळले, जेणेकरून ते दूध ना व्यवस्थित उकळलं जाईल आणि आपल्या कुल्फीला पण चांगली चव येईल. दुधामध्ये चमचा चांगल्या प्रकारे ढवळायचा, जसं आपल्या आयुष्यामध्ये काही लोक ढवळाढवळी करायला येतात तसंच. चांगल्या प्रकारे दूध ढवळल्यानंतर त्याला व्यवस्थित ते दूध कमी अर्ध होईपर्यंत ढवळून घ्यायचे त्याला, म्हणजे ते दूध व्यवस्थित त्याची चव पण चांगली लागेल.
बघा, अशा प्रकारे दूध मी व्यवस्थित ढवळून घेतलं आहे आणि आपली कुल्फी पण छान बनेल.
आणि त्याच्यामध्ये ते जो 2 चमचे मी दूध पावडर घेतलं होतं, मिल्क पावडर, ते मिक्स केलं आहे. मिल्क पावडरला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या त्याच्यामध्ये राहू नये. व्यवस्थित त्याला मिक्स करून छान दुधामध्ये त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व गुठळ्या त्याच्या फोडून घ्यायच्या आहेत. दूध व्यवस्थित ढवळल्यानंतर काजू आणि बदाम ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे. तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला जे टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. माझ्या मुलीला काजू बदाम आवडतात म्हणून मी काजू बदाम टाकणार आहे. काजू बदाम, कस्टर्ड पावडर आणि थोडीशी 2 चमचे जी साखर घेतली आहे ती टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर काजू बदामाला व्यवस्थित कट करायचं आहे. तुम्हाला जसं कट करायचं आहे तुम्ही चॉप करू शकता रफली किंवा कट करू शकता किंवा छोट्याशा खिसणीने पण खिसून त्याच्यामध्ये टाकू शकता. तर मी चाकूने थोडं छोटे छोटे त्याचे चॉप करून घेतले तुकडे. दुधाला ढवळत राहायचे जोपर्यंत दूध घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित ढवळत राहायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स करायचा आणि काजू बदाम टाकू शकता त्याच्यामध्ये. मी जे कस्टर्ड पावडर आणि काजू बदाम घेतले ते टाकणार आहे. कस्टर्ड पावडर तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करून टाकू शकता. मी कोमट दुधामध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केला आहे आणि त्या दुधामध्ये व्यवस्थितपणे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. त्याच्यामध्ये पाणी पण टाकू शकतो आपण किंवा दुधामध्ये पण मिक्स करून टाकू शकतो. आणि त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे, कारण कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर त्याला 2 सेकंद पण लागणार नाहीत घट्ट व्हायला, लगेच घट्ट होईल ते 2 सेकंदामध्ये लगेच. कडं प्लास्टिकचे मोल्ड आहेत, मी प्लास्टिकच्या मोल्डमध्ये कुल्फी बनवणार आहे. तुमच्याकडं जी वस्तू आहे घरी तुम्ही छोट्याशा ग्लासमध्ये पण बनवू शकता. सगळं मिश्रण मी प्लास्टिकच्या मोल्डमध्ये घेतलेलं आहे आणि त्याला आपण फ्रीजमध्ये 10 तासासाठी ठेवायचं आहे. आमच्या पिल्लूची एक्साइटमेंट बघा आता कशी आहे. ही बघा, 10 तासानंतर मी कुल्फी काढलेली आहे. तर बघा किती छान आणि रवाळदार कुल्फी झालेली आहे. आणि त्याच्यावर मी नंतर ड्रायफ्रूट्स टाकले आहेत थोडेसे. तर माझ्या पिल्लूला मी ती कुल्फी खाण्यासाठी दिली आहे. आता बघू आपण तिचं रिॲक्शन काय येतं ते. तिला खूप कुल्फी आवडली.
भोपाल शहर के बीचों बीच रविंद्र भवन ऑडिटोरियम में, नियर राजभवन रोड।
अशीच कुल्फी तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की छान होईल आणि सोप्या पद्धतीने. Thank you for watching.